तसंच संविधान, राहुल गांधींनी असं पुस्तक हातामध्ये घेऊन संविधान धोके में है. आता मला सांगा, ज्या काँग्रेसनी त्याच्या आजोबांनी, त्याच्या पणजोबांनी, त्याच्या आईनी babasahebांना अपमानित केलं, दोन दोन वेळेला निवडणुकीमध्ये babasahebांना पाडलं, हिंदू कोड बिल तर मांडूच दिलं नाही, मंत्रिमंडळात तर घेतलंच नाही. आणि babasahebांनी तेव्हा सांगितलं होतं, बाबांनो congress हे जळतं घर आहे, या जळत्या घरामध्ये कोणी जाऊ नका. दुर्दैवानं कालच्या निवडणुकीमध्ये आमच्या बौद्ध बांधवांनी त्या राहुल गांधीवरती विश्वास ठेवला. उलटपक्षी दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदीजींनी संविधान दिन साजरा करण्याचा प्रथा पाडली. स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेसने कधीच संविधान दिन पाळलं नव्हतं. असं असताना ज्यांनी संविधान जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला तो संविधान धोक्यामध्ये आणतोय अशी अफवा उठवली आणि बौद्ध समाजाची मतदान मतं घेतली, मुस्लिमांची मतं घेतली, बौद्ध समाजाची मतं घेतली.